सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक इमारतीला आग लागलेली आहे आणि त्यात एक तरुण अडकला आहे. त्याची आई देवाकडे प्रार्थना करत आहे की तिच्या मुलाचे प्राण वाचावेत. या व्हिडिओमध्ये आईच्या प्रार्थनेने काहीतरी अद्भुत घडते. सुरक्षा रक्षक हेलिकॉप्टरच्या मदतीने मुलाला इमारतीच्या वरच्या मजल्यावरून बाहेर काढतात. मुलगा सुरक्षितपणे हेलिकॉप्टरमध्ये बसल्यावर खाली उभ्या असलेल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. आई भावूक होऊन देवाचे आभार मानते. आईचे प्रेम आणि आस्था अनमोल असते. आईला आपल्या मुलाचे सर्वात मोठे चांगले व्हावे अशीच प्रार्थना असते. त्याचप्रमाणे आईच्या प्रार्थनेने देवाने मुलाच्या जीवनाचे रक्षण केले. आशीर्वादाने आणि देवाच्या कृपेमुळे मुलाचे प्राण वाचले. हे व्हिडिओ पाहून अनेक लोक भावूक झाले आहेत आणि यात आईच्या प्रेमाचे महत्त्व कळाले आहे. आईची प्रार्थना कधीही वाया जात नाही. हे व्हिडिओ जे हे व्हिडिओ जीवनातील अनमोल नात्याचे दर्शन घडते, ज्यात आईचे प्रेम, त्याग आणि आस्था आहे.